ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
विटा नगर परिषद विटा, ग्रामीण रुग्णालय विटा व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी लोकनेते हनुमंतराव पाटील शाळा क्रमांक दोन येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. विटा नगर परिषदेमधील चाळीस वर्षांवरील सर्व अधिकारी कर्मचारी यांची प्राथमिक आरोग्य तपासणी तसेच रक्त तपासणी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने वाढत्या हृदयविकाराच्या झटक्याच्या घटना लक्षात घेता त्या टाळण्यासाठी आवश्यक असणारी लिपिड प्रोफाईल टेस्ट ही रक्ताची चाचणी करण्यात आली. यामुळे कोणालाही हृदयविकाराच्या धोक्याचे अगोदरच निदान होऊन त्यावर उपचार करता येणार आहेत. यामध्ये आज पहिल्या टप्प्यात पन्नास अधिकारी आणि कर्मचारी यांची तपासणी करण्यात आली. उर्वरित अधिकारी आणि कर्मचारी यांची देखील लवकरच तपासणी करण्यात येणार आहे. दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी लोकनेते हनुमंतराव पाटील शाळा क्रमांक दोन येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रक्त, रक्तदाब तसेच मधुमेह यांचे निदान होण्यास मदत होणार आहे. याबाबत बोलताना मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी सर्व नगर परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना या आरोग्य शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन केले. यावेळी प्रशासक डॉक्टर विक्रम बादल, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर, कर निरीक्षक संदीप वाघमारे, आरोग्य निरीक्षक नारायण शितोळे, राज्य कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अनिल पवार, पाणी पुरवठा विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी, नगर परिषद अधिकारी व कर्मचारी वृंद, नगर परिषद शाळा क्रमांक दोन व चारचे मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षक वृंद तसेच सर्व सफाई कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय विटाच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल नलवडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी विशाल चव्हाण व श्रीमती सारिका सपाटे, नीलम चोथे, पूनम सुतार, अजय शिरतोडे, विकास शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राज्य कर्मचारी संघटना अध्यक्ष अनिल पवार यांनी केले. तसेच डॉक्टर नलवडे यांनी रक्तातील कोणते घटक तपासले जाणार आहेत व आरोग्य तपासणीचे महत्त्व याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. नगर परिषद शाळा क्रमांक दोनचे मुख्याध्यापक शांतीनाथ पाटील यांनी आभार मानले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.